नमस्ते, मी आशिष डुमने. आज आपण आहो मळसूरमध्ये, अकोला जिल्ह्यातील मळसूर या गावामध्ये आहोत आणि या गावामध्ये हळदीचे पीक आमच्या शेतकरी बंधूंनी केले होते.
रवी पाटील.
शेतकऱ्यांचं नाव आहे, भाऊ नाव काय आपलं?
रवी पाटील.
रवी पाटील. तर रवी भाऊंच्या शेतामध्ये आहोत आणि रवी भाऊंचं आता बघा इथे कंद आपण काढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय होतंय, बरेचसे शेतकरी म्हणतात की आमच्या हळदीला सड लागली आहे, कंद सडत आहे आणि त्यामध्ये अळ्या पडत आहेत. पण आम्ही आता हे 2-4 कंद काढले इथे बघा, तर इथे सड नाही आहेत. त्यांनी आपलं जैविकमध्ये ट्रायकोडर्मा सुडोमोनास वगैरे वापरलेलं आहे. आणि विशेष म्हणजे सड का बरं नाही आहेत, इकडे या बघा, हा इथून गड्डा काढलेला आहे. ही माती बघा, ही माती पूर्ण भगरी आहे, ओल ओल आहे पण पूर्ण भगर ओल आहे त्याची. तर माझं असंच म्हणणं आहे की तुम्ही जर हळद पीक करत असाल तर पाण्याचं प्रमाण आपल्या जमिनीनुसार द्या आणि अशा प्रकारे भगरी ओल आपण ठेवा, त्यामुळे आपल्याला इथे फायदा होणार, आपल्या याच्यात सड लागणार नाही. आणि ज्या शेतकऱ्यांकडे सड दिसत असेल तर त्यांनी जैविकमध्ये ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास फ्लोरेन्सस या दोन जैविक बुरशीनाशकांचा तिथे ड्रिंचिंग करून घ्या. प्रति एकर हे 500-500 ग्रॅममध्ये घ्यावं लागतं. हे स्पोरिडेक्स म्हणजेच सुडोमोनास फ्लोरेन्सस आणि व्हेरिडेक्स म्हणजे ट्रायकोडर्मा हे 5% IPL बायोलॉजिकलचं येतं. तुम्ही वापरून आपल्या हळदीमध्ये तुम्ही खात्री करू शकता. धन्यवाद.